नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत निपुण भारत अंतर्गत माता पालक गटाची वाडी वस्ती निहाय पुनर्बांधणी आणि त्याची नोंदणी आपणास कशा पद्धतीने करावयाची आहे. वरील कार्यालयाकडून सूचना या प्राप्त झालेल्या आहेत. इयत्ता पहिली ते इयत्ता तिसरीच्या विद्यार्थ्यांच्या माता पालक गटाचे पुनर्बांधणीची नोंदणी कशी करावी हे आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. सर्वप्रथम आपणास जी लिंक देण्यात आलेली आहे या लिंकवर आपल्याला क्लिक करून घ्यायचे आहे. या ठिकाणी आपल्यासमोर माता पालक संघ पुनर् पुनर्गठन करण्यासाठी या ठिकाणी आपल्याला ही लिंक आपल्यासमोर दिसत आहे. ही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्सला देखील देण्यात आलेली आहे. या लिंकला टच करून आपल्याला या होम पेजला आपल्याला रिडायरेक्ट आपण होणार आहोत. उजव्या बाजूला आपल्याला या ठिकाणी लँग्वेज भाषा सिलेक्शन करण्यासाठी आपल्याला इंग्रजी, हिंदी आणि मराठी असे तीन भाषा या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. आपल्याला इंग्रजी सोपी असेल तर इंग्रजी राहू द्यायची आहे. मी या ठिकाणी मराठी ही भाषा सिलेक्ट करून घेत आहे. मराठी ही भाषा सिलेक्ट करून झाल्यानंतर या ठिकाणी मदर ग्रुप आहे, यामध्ये आपल्याला या गटाची पुनर्बांधणी आपल्याला या ठिकाणी करून घ्यायची आहे. म्हणून या ठिकाणी मी क्लिक करत आहे. त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपण बघू शकतो ॲड मदर्स ग्रुप डाटा हे आपल्याला प्लसचा आयकॉन देण्यात आलेला आहे. या ठिकाणी आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी माहिती भरणाऱ्या शिक्षकाचे नाव आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर शिक्षकाचा संपर्क क्रमांक या ठिकाणी आपल्याला भरून घ्यायचा आहे. आपण लॉग इन करत असताना प्रथम वेळी जर लॉग इन करत असू तर या ठिकाणी आपल्याला शाळेचा युडायस कोड विचारण्यात आलेला होता आणि युडायसवरनं ही सर्व माहिती जिल्हा, तालुका, केंद्र आणि शाळा ही माहिती आपल्या युडायसवरनं घेण्यात आलेली आहे. या ठिकाणी पुढील माहिती आहे, या शाळेत माता पालकांचे एकूण किती गट आहेत, आपल्या शाळेमध्ये किती गट आहे ते या ठिकाणी टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर वरील सर्व गटात एकूण किती माता पालक आहेत, आपल्याकडे जेवढेही गट असतील त्या गटामधून किती माता पालक हे गट आपण तयार केलेले आहे, किती सर्व सदस्य आहे गटात, एकूण किती व्यक्ती आहेत, माता पालक आहेत ते या ठिकाणी टाकून घ्यायचे आहे. पुढे आपल्या शाळेमध्ये ज्याही माता पालक सदस्य असतील त्यांचे किती व्हॉट्सअप ग्रुप आहेत किंवा व्हॉट्सअप नंबर आहेत ते या ठिकाणी टाकून घ्यायचे आहे. पुढे आपल्याला या ठिकाणी खालील माहिती गटनिहाय आपल्याला भरून घ्यायची आहे. जर आपल्या शाळेमध्ये तीन गट असेल, चार गट असेल, त्या गटनिहाय या ठिकाणी ही खालची माहिती आपल्याला या ठिकाणी भरून घ्यायची आहे. या ठिकाणी माताचे नाव सावित्रीबाई फुले गट असा दिलेला आहे.
या गटात लीडर मात या गटाच्या लीडर मातेचे नाव या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचे आहे. पुढे या आणि या गटाच्या लीडर मातेचा संपर्क क्रमांक मोबाईल नंबर या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. पुढे आहे सदर लीडर माता केंद्रस्तरीय व्हॉट्सअप ग्रुपमध्ये समाविष्ट आहे का? जर आपण केंद्राच्या ग्रुपमध्ये या मातेला ॲड केलं असेल तर आपल्याला येस करून घ्यायचा आहे, नसेल तर या ठिकाणी नाही हे ऑप्शन आपल्याला निवडून घ्यायचं आहे. सदर लीडर मातेचे मूल कोणत्या वर्गात शिकते तो वर्ग या ठिकाणी आपल्याला निवडायचा आहे. माझ्या या मातेचा जो मुलगा आहे, जे मूल आहे ते आता दुसरीमध्ये शिकते, म्हणून या ठिकाणी मी दुसरीचा वर्ग हा सिलेक्ट केलेला आहे. पुढे आहे या माता पालक गटामधून एकूण किती माता पालक आहे? या माता पालक गटामध्ये एकूण किती माता पालक आहे? माझ्या शाळेत तीन गट असल्यामुळे मी दोन गट सात सातचे तयार केले आहे आणि एक गट हा सहा माता पालक यांचा तयार केलेला आहे, म्हणून मी या ठिकाणी सात ही संख्या या ठिकाणी लिहून घेत आहे. या माता पालक गटाद्वारे किती मुले इयत्ता पहिली ते तिसरीची गटाद्वारे कव्हर केली जातात? तर या ठिकाणी प्रत्येक मातेचं हे एक मूल असल्यामुळे मी सात मुलं या ठिकाणी टाकून घेत आहे. या ठिकाणी यापैकी वरीलपैकी एकूण मुले किती? या ठिकाणी मी चार मुलं आहेत आणि तीन या मुली आहेत. या ठिकाणी इयत्ता पहिलीचे एकूण विद्यार्थी किती कव्हर केले जातात? तर या ठिकाणी आपल्याला हे सात विद्यार्थी आहे, यांचं आपल्याला या ठिकाणी वर्गीकरण करून घ्यायचं आहे. म्हणजे पहिलीचे पाच विद्यार्थी आहे, दुसरीचा एक विद्यार्थी आहे आणि तिसरीचा एक विद्यार्थी आहे. असे माझे हे सात विद्यार्थी या ठिकाणी कव्हर केले जात असतात. पुढे आपल्याला या ठिकाणी एक चेकबॉक्स देण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचना देखील देण्यात आलेली आहे. वरील भरलेल्या माहितीमध्ये नमूद केलेला माझा फोन नंबर तसेच लीडर माता पालकांचा फोन नंबर निपुण महाराष्ट्र कार्यक्रमासाठी वापरण्यास माझी कोणतीही हरकत नाही. मी ही माहिती प्रोग्रामॅटिक हेतूसाठी वापरासाठी माझी संमती देतो आणि कोणत्याही वेळी ही माहिती मागे घेण्याचा अधिकार राखून ठेवतो. हे असं आपल्याला यासमोर देण्यात आलेलं आहे. ही अशी सूचना आपल्याला यासमोर देण्यात आलेली आहे. या चेकबॉक्सला आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला सेव्ह हे बटन दिसत आहे. या ठिकाणी आपल्याला ही सर्व माहिती सेव्ह करून घ्यायची आहे.
या ठिकाणी ही सर्व माहिती आपल्याला सेव्ह करून घ्यायची आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो राईट साईडला सेव्ह सक्सेसफुली असा मेसेज आपल्यासमोर आलेला आहे. या पद्धतीचा हा एक गट आपण आपल्या शाळेत स्थापन केलेला आहे. असे आपल्या शाळेत जेवढेही गट असतील सेम ॲड या बटनावर जाऊन आपल्याला आपल्या शाळेत या गटांची स्थापना करून घ्यायची आहे. माझ्या शाळेत तीन गट असल्यामुळे मी तिघही गट या ठिकाणी तयार करून घेणार आहे.